नमस्कार, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा नारळी पौर्णिमा विशेष एक रेसिपी घेऊन आलो आहे, नारळी बर्फी. मग चला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी दूध घेतलं आहे. याच वाटीने मी येथे एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. आता ही जी दुधाची वाटी आहे त्याच मापाने मी येथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता येथे मी एक पॅन घेतला आहे, त्यात मी एक चमचा तूप घातला आहे. आता हे तूप गरम झालं की त्यात मी एक वाटी ओलं खोबरं घालणार आहे. आता हे खोबरं आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. लक्षात असू दे की आपल्याला खोबरं जास्त ब्राऊनसुद्धा करायचं नाही आहे, त्यामुळे हलक्या हातानेच खोबरं आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता येथे आपण हे खोबरं तुपामध्ये छान परतून घेऊया. आता हे खोबरं आपलं परतून झालं की त्यात मी एक वाटी दूध घातलं आहे. हे या एक वाटी दुधाच्या मापानेच मी एक वाटी ओलं खोबरं घातलं होतं. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यात अर्धी वाटी साखर घालायची आहे. मी दुधाच्या वाटीच्या मापानेच ही अर्धी वाटी साखर घातली होती. आता हे आपल्याला छानसं मिक्स करून द्यायचं आहे आणि त्याला थोडासा घट्टपणा येऊन द्यायचा आहे. आता आपल्याला हे तोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत मिश्रणाला घट्टपणा येत नाही. तुम्ही बघू शकता की येथे आपलं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. एकदा हे मिश्रण घट्ट झालं की त्यात आपल्याला आता एक चमचा मलाई घालायची आहे. आता येथे मी एक चमचा मलाई घातलेली आहे. त्यानंतर मी येथे एक चमचा पिठी साखर घातलेली आहे. त्यानंतर येथे मी अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घातली आहे. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर घातल्याने आपले हे जे मिश्रण आहे ते एकजीव होतं आणि जी वडी आहे ती व्यवस्थित सेट होते आणि वडीला एक खास स्मूथनेस आणि टेक्स्चरसुद्धा मिळतो. तुम्ही बघू शकता की आपलं हे मिश्रण छानसं रेडी झालेलं आहे. आता मी हे मिश्रण एका प्लेटीमध्ये बाजूला काढून घेत आहे. वडीचे मिश्रण गरम असतानाच त्याला एका प्लेटीमध्ये किंवा ट्रेमध्ये आपल्याला एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण थोडे सेट झाल्यावर त्याला आपल्याला आता वड्यांच्या आकारात कापून घ्यायचं आहे. आता येथे मी मिश्रणावर बदाम आणि पिस्त्याचे तुकडे घातलेले आहेत. मिश्रण थोडे सेट झाल्यावर जर आपल्या आपण ते वड्यांच्या आकारात कापून घेतलं की त्यामुळे वड्या व्यवस्थित कापल्या जातात आणि थंड झाल्यावर तुटतसुद्धा नाही. तेच आपली ही नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाची वडी तयार झालेली आहे. तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन आणि साध्या सोप्या रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.